जसे पावसाचे थेंब पृथ्वीवरच्या झाडाझडपट्यांवरचे घाणीचे थर धुवून मातीचा सुगंधित सुगंध पसरवत होते, त्याप्रमाणे सानियाच्या आठवणींचे पटही स्वच्छ करत होते. सानियाचा सकाळचा मूड बहुतेक वेळा बाकीच्या घड्याळांपेक्षा खूप वेगळा असतो. जिथे घड्याळांचे हात आणि सानियाच्या कामाचा वेग यांच्यात स्पर्धा असते. सानियाने घड्याळाच्या काट्याने जे वक्तशीरपणा दाखवला आहे तो या जगात दुसरं कोणी नाही. आजही तिची सकाळची कामे उरकून ती तिची आवडती लाल साडी नेसून कॉलेजसाठी तयार झाली होती की अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. हा एक विचित्र योगायोग होता की जेव्हाही तिने तिची आवडती लाल साडी नेसली तेव्हा कोणत्याही हवामानाशिवाय पाऊस पडू लागला. अचानक आलेल्या या पावसाने त्याला आजही कोणतीही सुट्टी नसताना हतबल केले होते. कारण पाऊस कमी होण्याऐवजी अधिकच जोरात होत होता. काही मिनिटांपूर्वी सुरू झालेल्या पावसामुळे संपूर्ण परिसर तलावासारखा भरला होता. एवढ्या भयंकर रूपाचं प्रतिनिधित्व कोण करू शकतं याची विजा आणि ढग यांच्यात स्पर्धा सुरू होती. सानियाला कॉलेजला जाण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. तेव्हा ती कॉफीचा मग घेऊन झुल्यावर बसली. घरात तिच्याशिवाय कोणीच नव्हते. राहुल ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी गेला होता आणि मुलं शाळेत गेली होती. त्यामुळे सानिया एकटीच निसर्गाच्या या सुंदर अवताराचा आनंद घेत होती. पावसाचे थेंब जसं पृथ्वीवरच्या झाडा-वनस्पतीवरील घाणीचे थर धुवून मातीचा सुगंधित सुगंध पसरवत होते, तसे सानिया आठवणींचे पटही साफ करत होती. आठवणींच्या चौकटीत हरवलेली सानिया विचार करत होती की फाल्गुनची प्रसन्न सकाळ कोणत्याही नवविवाहित जोडप्यासाठी किती रोमांचक असते. त्या दिवशीही तिची आवडती लाल साडी नेसून सानियाने थोडासा मेकअप केला होता आणि राहुलला चिडवत होती. दोघेही आपापल्या कर्तव्यासाठी सज्ज झाले होते. सानिया नेहमीसारखंच सुंदर दिसत होती आणि नवऱ्याला चिडवत होती. खरंतर राहुलने या आनंदी मोसमातही एक विचित्र जॅकेट घातलं होतं. जे सानियाला अजिबात आवडलं नव्हतं. सानियाला राहुलने वेगळं काहीतरी घालावं असं वाटत होतं, पण तो तयार होत नव्हता. नवरा-बायकोंचे किरकोळ भांडण पहिल्यांदा आगीसारखे कधी पेटले ते दोघांनाही कळले नाही. दोघांच्याही नकळत घड्याळाचे हात आपल्या गतीने वाजत होते. दोघांमधील खोडकर भांडण चिघळले आणि सानियाला तिच्या सौंदर्याचा खूप अभिमान आहे असे तिच्यासोबत मजबुरीने जगत आहे या राहुलच्या विधानाने आगीत आणखीनच भर पडली.
चिडलेली सानिया कॉलेजमध्ये गेली. एकदाही मागे वळून पाहिले नाही की राहुलला काही बोलले नाही. ती निघून गेली. पण राहून तिला सकाळची लढाई आठवत होती. राहुलने इतकं ऐकून त्याचा काय दोष असा विचार करत होती. ती फक्त थोडी ड्रेसिंग सेन्स सुधारत होती. पण प्रकरण कुठपर्यंत पोहोचलं? जर तिने दिवसभर राहुलसारखे तिचे प्रेम व्यक्त केले नाही तर याचा अर्थ असा नाही की ती राहुलवर प्रेम करत नाही. आणि राहुलच्या मनात हा गोंधळ कसा निर्माण झाला की ती त्याला आवडत नाही? त्याच्या जोडीला किती धोका होतो? सर्वजण त्याला चिडवायचे की देवाने तुम्हा दोघांची जोडी खूप छान केली आहे. पण आज? माझ्या डोळ्यातून अश्रू येत नव्हते पण मन भरून आले होते. तिच्या कॉलेजच्या सर्व शिक्षकांनी तिला आलटून पालटून विचारलं काय झालं? पण ती कोणालाच काही बोलली नाही. तिची तब्येत थोडी बिघडणार आहे असे सर्वांना वाटले. मग सर्वजण तिला घरी जाण्याचा सल्ला देऊ लागले. मग काय म्हणेल? तिला घरी जायचे नाही. बरं मग तिने मनाची खाज कमी करण्यासाठी मुलांना शिकवायला सुरुवात केली. त्यानंतर ती तिच्या बदलत्या मूडमध्ये इतकी गुरफटली की तिला हवामानाचा बदलता मूड वाचता आला नाही. वातावरणाने जोर धरला आणि अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. सानियाला पाऊस आवडत असला तरी आज ती रोमँटिक होण्याऐवजी अस्वस्थ होत होती. हवामान फाल्गुनचे असेल पण गुलाबी थंडी जाणवत होती. सकाळी राहुलला रागाच्या भरात जॅकेट देताना पाहून त्याने चोरी केली नाही. पण आता काय करणार? तिला थंडी वाजत होती आणि घरी जायला मार्ग नव्हता. पाऊस इतका जोरात पडत होता की. मेघासुद्धा मेघदूताशी लढत आली होती आणि त्याच्यापासून दूर जाऊ इच्छित होती. रागाने भरलेली मेघाही गडगडत होती आणि पाऊस पडत होता. मध्येच चकचकीत दातदुखीही होत होती. राग दाखवण्यासाठी आपल्या बिघडलेल्या रूपात हजर असलेल्या मेघा जणू सगळ्यांना धडा शिकवू पाहत होती. रडलेल्या मनाला आता सानिया सांभाळता येत नव्हती. आता तिला स्वतःला थांबवता येणार नाही असं वाटत होतं. सर्वत्र पाणीच पाणी होते. ढगांची गर्जना आणि विजेचा लखलखाट जणू आम्हाला एक पाऊलही पुढे टाकू देत नव्हते. मोबाईलवर पावसानंतर रस्त्यांच्या दुरावस्थेची चित्रे चीड आणणारी होती. रस्ते आणि नाले यात फरक नव्हता. ठिकठिकाणी रस्त्यावरील पाण्यात गाड्या अडकल्या होत्या. काय करावे काय करू नये समजत नव्हते. ज्यांची घरे जवळ होती त्यांनाही तिथून निघण्याची हिंमत होत नव्हती. मग सानिया काय करणार? सानिया आणि राहुलच्या कामाच्या ठिकाणी 36चा आकडा असला तरी. शेवटी तिने आपला सर्व अहंकार सोडून राहुलला मेसेज केला की तू येऊन तिला घेऊन जा. पण राहुलकडून काहीच प्रतिसाद न आल्याने ती आणखीनच घाबरली.
जेव्हा एखादी व्यक्ती घाबरते तेव्हा नेहमीच वाईट विचार येतात. पण सानिया आपला हँडल राखण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्यामध्ये तिचा एक मित्र तिला चिडवू लागला आणि म्हणाला की तुला आज इथे राहायचे आहे का? सानिया ओल्या डोळ्यांनी म्हणाली, अशा वातावरणात मी घरी कसे जाऊ? त्यामुळे त्याचे मित्र त्याला त्रास देऊ लागले आणि म्हणाले की हा हंगाम फक्त तुझ्यासाठी आहे. एक म्हणजे हवामानाचा आनंद आणि त्यावर बाईक चालवणे. सानियाने बाहेर पाहिलं तर राहुल तिला बाईकवर घेण्यासाठी बाहेर उभा होता. तेही मॉर्निंग जॅकेटशिवाय. सानियाचे मन प्रसन्न झाले. पण खोलीतून बाहेर पडल्यानंतर थंड हवेच्या झुळुकांनी तिला दयनीय केले. बाहेर उभ्या असलेल्या राहुलने सानियाला तेच जॅकेट घालायला दिले तेव्हा सगळ्या गोंधळाचं मूळ हे जॅकेट मी घालायचं असा विचार तिच्या मनात आला. अजून थोडं भांडण आणि वेगळं काही त्यापेक्षा घालणं बरं झालं असतं. हसत हसत राहुल म्हणाला की तू जर ते घातले नाहीस तर तू घरी पोहोचेपर्यंत पाऊस आणि थंडी तुला आजारी पाडेल. हवामान आणि पतीचा मूड पाहून तिने ते जॅकेट घातले. ते जॅकेट घातलेले पाहून राहुलच्या डोळ्यात आनंद तरळला. त्याच्या मित्रानेही त्याचे खूप कौतुक केले. सानियाला चिडवत ती म्हणाली, बघ तुझा नवरा तुला किती हवा आहे, ज्याने यावेळी स्वतःचा विचार न करता तुला त्याचे जॅकेट दिले आहे. जे हवामान सानियाला आतापर्यंत धोकादायक वाटत होते तेच आता तिला आनंदी वाटत होते. थंड हवेची झुळूक तिच्या श्वासाला लयबद्ध होत होते. दिवसभर मनाची चीड पावसाच्या थेंबात वाहून जात होती. अवघ्या काही मिनिटांचा हा प्रवास खराब हवामानामुळे बराच लांबला होता. पण सानियाला जी मजा येत होती ती ती शब्दात वर्णू शकत नव्हती. प्रवासात जी नशा आली ती पुन्हा आली नाही. आजही सानियाने त्या जॅकेटची खूप काळजी घेतली आहे. शेवटी ज्याच्यामुळे पहिला वाद झाला आणि मग त्या वादाचा एवढा सुंदर परिणाम होईल याची काळजी घ्यावी लागते. आठवणीच्या खिडकीतून बाहेर पडलेल्या या आनंदी भावनेने सानिया एकटीच हसायला लागली होती.